पहलगाम हल्ल्यानंतर केंद्र सरकारची तातडीची पावले, सिंधू जल करार तात्काळ स्थगित, CCS बैठकीत घेतले पाच निर्णायक निर्णय. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. जम्मू-काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारने युद्ध पातळीवर हालचाली सुरू केल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीच्या CCS बैठकीत पाकिस्तानाविरोधात पाच निर्णायक निर्णय घेण्यात आले. सिंधू जल करार स्थगित. 1960 साली भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेल्या सिंधू जल वाटप करार तात्काळ प्रभावाने स्थगित करण्यात आला आहे. पाकिस्तानकडून सीमापार दहशतवादाला पाठिंबा थांबत नाही तोपर्यंत ही स्थगिती लागू राहणार आहे. अटारी बॉर्डर बंद. अटारी सीमेवरून दोन्ही देशांदरम्यान होणारी वाहतूक तातडीने बंद करण्यात आली आहे. वैध कागदपत्रांसह भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना 1 मे 2025 पर्यंत देश सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सार्क व्हिसा सूट रद्द. पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा सूट योजनेअंतर्गत भारतात प्रवेश बंद करण्यात आला असून आधी दिलेल्या व्हिसा रद्द करण्यात आले आहेत. सध्या भारतात असलेल्या नागरिकांना 48 तासात देश सोडण्याचे आदेश. उच्चायुक्तालयातील लष्करी सल्लागार पर्सना नॉन ग्राटा. नवी दिल्लीतील पाक उच्चायुक्तालयातील लष्करी, नौदल व हवाई सल्लागारांना देश सोडण्याचा आदेश. त्यांच्या भारतात राहण्यास बंदी घालण्यात आली असून भारतीय सल्लागारांनाही इस्लामाबादहून परत बोलवण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांची कपात. भारत आणि पाकिस्तानमधील उच्चायुक्तालयातील कर्मचारी संख्या 1 मे पासून 55 वरून 30 पर्यंत कमी केली जाणार आहे. पहलगाम हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू. मंगळवारी झालेल्या या हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली येथील संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी यांचा समावेश आहे. पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे तसेच पनवेलचे दिलीप देसले हल्ल्यात बळी गेले आहेत. जखमीमध्ये सुबोध पाटील पनवेल यांच्यावर श्रीनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नागपूरच्या सिमरन रूपचंदानी यांचा पाय फ्रॅक्चर झाला असून तिलक आणि गर्व रूपचंदानी हे दोघेही सुखरूप आहेत. ठाणे, रायगड आणि पुणे जिल्ह्यातून मृत व्यक्तींच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संजय लेले हे फार्मा कंपनीत कार्यरत होते. त्यांच्या 18 वर्षाचा मुलगा आहे. अतुल मोने मध्य रेल्वेतील इंजिनियर होते. त्यांच्या पत्नी आणि मुलगीही पर्यटनसाठी त्यांच्यासोबत काश्मीरला गेल्या होत्या. ही घटना महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी असह्य वेदना घेऊन आली आहे. केंद्र सरकारकडून कठोर पावले उचलण्यात आली असली तरी अशा हल्ल्यांपासून नागरिकांचे संरक्षण हे सर्वोच्च प्राधान्य असल्याचे पंतप्रधानांनी स्पष्ट केले आहे.